नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर काय झालं बघा, दोन रोज झालं अंडी सारखी आपल्याला इथे. का करायचं हे बघा, ही अंड्याची भुर्जी करायची आज बी. भुर्जी नाही बघा आज करायची, त्या दिवशी रविवारी केलती भुर्जी, ती शनिवारी. तर आज भुर्जी नाही करायची, आज रबरबीत भाजी करायची आहे बघा ह्याची. आज बी जाऊन अंडी आणली बघा ह्यांनी. त्या दिवशी काय लय अंडीच भेटली नाही, ती आठच अंडी घेऊन आलत, तेवढ्याच केलत. लेकरांसाठी लेकरू म्हणलं आणा म्हणून आणली होती. त्यात किती आहे ती बघती की अंडी किती आणली ती आज
सतरा सतरा अठरा.
आहे ती ह्यातली निमी ठेवती.
हम्म.
आता मटन चिकन मकन जरा खायचं कमी करा, अंडीच खाऊया आता देशी कोंबडीची. मग तिकडे सगळ्या वस्त्या जायच्या, सगळ्या कोंबड्या जायच्या. गेलं तर मुलकाची अंडी मिळतेली, आपुट वस्तीला येडा घातला तर पन्नाशी अंडी मिळतेली.
आठ रुपयाला एक अंडा आहे.
आता देशी कोंबडीचं म्हणल्यावर तेवढं असणारच. किंवा मटन आणताय तुम्ही हा आठशे रुपये कसं किलो आहे बोकडाचं मटन?
आठ.
तर
हम्म. बोकडा सातशे रुपये.
बोकडाचं मटन मला त्यातलं पाणी का तांब्यातलं ह्यात होत सगळं टाका टमाटा. टमाटी लई आणली होती बघा त्या दिवशी बाजारात. शनिवारी करून सकट एवढी टमाटे अजून उरलेली, सगळी चिरली मग तिनं. आता उन्हानं खराब होते ती, राहत नाही ती. म्हणलं आता चिर सगळीच राहिली तेवढी. टमाट टाकू आधी का कांडी फोडू
टमाटर.
त्या दिवशी लय गडबडीत केलं बघा, कसं केलं माझ्या ध्यानात नाही. त्या दिवशी ताईनच केलं वाटतं ना, हाय ना ग? आज ताईनं भाकरी केल्या, आज भाजी मी करायची.
जाय मोसा पाच हजार पोहोच.
येतय गाई बाहेर.
जेवाय या बरं का मित्रांनो, पण मी जेवते इकडं.
हम्म.
जेवण चालू आहे बघा माझं.
जेवा या मित्रांनो, माझं बी इकडे चालू आहे.
भाऊजी आमचं अंड्याची पोळी करून त्यांना करूच तर दम नव्हता.
मी कोरडे दोन भाकरी खाऊन आता ही खाल्ले खायचं गेलं.
लगे अंड्याची हम्म त्यांना दिली पाठदिशी अंड्याची पोळी. ह्यातलाच कांदा ही टाकला चिरलेल्यातला, भाकरीचा तवा उतरायच्या आधी त्यातच पोळी केली आणि दिली त्यांना. का आता ही टमाटर पाक चांगलं तडा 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 भाजू द्यायची टमाट्याने अंडी सारं संघच टाकते आता.
करडो का वरडते रे?
माती खाल्ली जरा.
करडलं ती वैरण टाकली ते ह्याची बाटकाची आणि त्याची मळ्याची माती खाल्ली त्यानं.
मग ती गोळी आणि नाही रे पुन्हा ही होईल.
नुसतं वराडतं काय, बाकी काही नाही अजून.
वराडते ना हो, डरगळते ना.
नाही नाही,
नाही
नाही तर का.
डरगळत असलं तर दुर्लक्ष करू नका,
हम्म.
हिनाच पाणी पाजलं.
पिली नाही लगेच सांडलं या.
सगळा राडा होईल. थोडं डरगळला का लगेच गोळी पाजून नाही करायची.
आता बघा अंडी फोडते,
पोळेल हाताला दामान.
वरून फोडते की त्याला कशाला आपल्या हातात. दोन झाली, तीन झाली,
मग आपण कार्यक्रम आहे काय?
ठेवते की नाही मी त्यातले.
कोकलेटवाली लाईट येत नाही दिसते बघ.
चार झाले. कोकलेट नाही तसलं मोठा आयशर सारखं वाहन आहे, बोरिंग उडवते ती.
किती झाली? चार,
किती झाली आता, गेली त्यानात पाच झाली.
पाच, पाच झाली.
ते अंड लयच बारक आहे हो.
तलंगज आहे. तसंच दिले म्हातारीने त्या खायला.
हे बी बारकच आहे.
दोन अंडी तशीच दिलीत ग. बाद झाले.
तीन तीन सहाच राहिली, सात ही राहत्या बेंच्या सकट.
हां बस. आणायची पुन्हा दोन चार एखाद दिवशी. ही काय आणि ती काय पुन्हा करायची एखाद दिवशी. टाक की मीठ अशी का टाक.
टाकलं की अंड्यापुरतंच टाकायचं आता, पुन्हा त्याला हे करायचं.
जाळ सार पुढे जरा
तडा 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 ह्याला भाजू देऊन मग चटणी टाकायची, हळद चटणी
रबरबीत कर जरा चांगलं, टोटर बसते सुक्यानं.
रबरबीतच करते मी. त्या दिवशी फजिता बघितली.
रबरबीत केल्या उडल का हो तुम्हाला?
भाकरी देऊ का हो?
लय कशाला रसा करायचा आहे?
हा, बस.
तेवढंच ताब्यावर अर्ध ताब्यावर.
भाकरीला काला करायला लागतंय तसं.
आबा तर आता पोळी जापट राटकं घ्यायला लागलाय.
बापू हाय की,
बापूला.
बापूला मिठाचं काढते ह्यातलं.
का उरलं तर सकाळ खाय.
नाही शिळ कालवण लागतंय चांगलं, बुर्जी नाही शिळी चांगली लागत हे का नाही सुकी ग,
हम्म.
गार नाही खावा. तेल कमी पडलं काय की जरा टाकूया थोडस. ते अंड भाज नाही की तड तड तड,
तू वत किती आलं थोडं मग,
पुन्हा लय बी तेल होतं म्हणून
थोडं वत.
गारट सुटलंय बघा. पण माझं चुलीपाशी आली ती गारच गेलं. या सगळेजण फोडून अंड्याची भाजी खायला. कोण कोण असं खातं, कोण कोण उकडून खातं सांगा कमेंट मध्ये. आमच्याकडे तर बघा आम्हाला जास्त करून असं फोडून केलेलंच आवडतं आणि पटकन होतं ना झटपट. त्याला खोबरं गोळा करा,
मला सगळ्यात जास्त तव्यातलं आवडतं.
तर काय काय आणून ठेवतो ह्या माळावर, तव ठेवा सारं ठेवा आणून इकडं पुढं नेता नेता पुरं होईयाचं. दुधाचा टांपू चालला बघा वस्त्यांच्या इकडे सगळ्यांची दूध गोळा करायला. घ्या की भाऊजी वाही बसती काशी अजून थोडी भाकरी.
नाही, बाजार पोट भरलं.
हा
तीन भाकरी वडले गेला.
मित्रांनो झाले तर जमाय बघा. आता ही मिठाचं तडा तडा भाजले, आता ही काढती बापूला. आणि या तुम्ही बी सगळ्यांनी खायला. अंड कांदा टमाट घालून भाजी करती बघा रबरबीत नुसती. आणि बाजरीची भाकर, आपण तर सांच्याच्या बेताला बाजरीची भाकरच खातो, सगळ्याला माहिती आहे. क्वचित कधी तर सकाळची खात असेल चपाती. या सगळेजण मग खायला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय, गुड नाईट.